चला तर मित्रांनो, आज आलेलो आहे मी butterfly garden Nashik. Okay, हे बघा मी आणि आयुष आलेलो आहे. हे बघा कशीच आहे आणि कसं कुरकुरे खात चालले आहे बघा. चला तर आम्ही पूर्ण आजच्या फोटो शूट वगैरे काढणार आहोत इथे. त्याचे पूर्ण तुम्हाला माहिती देतो. बटरफ्लाय गार्डनमध्ये एक्झॅक्ट हे खूप निसर्गरम्य वातावरणातलं जे तसं विचार करायला गेलं तर हे पूर्णपणे कपलसाठी बनवलेलं गार्डन आहे. खूप कपल्स वगैरे येत असतात. चला आम्ही काही थोड्या बहुत फोटोशूट पण करून घेतो. वेगवेगळ्या पोजचे फोटो वगैरे काढणार आहोत जस्ट. या गार्डनमध्ये तुम्हाला झाडावर चित्रीकरण केलेलं खूप पाहायला मिळेल. ॲक्च्युली मित्रांनो, जर तुम्ही पण फॅमिलीसोबत आलात तर ॲक्च्युली अशी लाईफ एन्जॉय करत जावा, कारण कसं असतं, लाईफ ही एकदाच भेटत असते. जसं जसं तुम्ही आत या गार्डनमध्ये याल तर तुम्हाला पूर्णपणे प्राण्यांची माहिती पण तिथे बघायला मिळेल, प्रकार वगैरे. नंतर खूप घनदाट असं हे जंगल आहे. तर अजून थोडी आम्ही मजा करणार आहोत. हे बघा, आयुष कशी घसरगुंड्या वगैरे खेळायचा प्रयत्न करत आहे.
इथं बाबा इथं चालू आहे अजून खूप मस्ती करत असते इकडं तिकडं. अजून काही इथं लहानपण गेले नाही, दिसून येते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्ही बघत राहा फक्त इथे मजा. इथे लहान लेकरं पण एवढे इंटरेस्ट घेऊन खेळत नव्हते, पण हे यांचं वेगळंच चालू आहे. पाहत राहा तुम्ही अजून काय काय करते पुढे.
हे बघा, आता माझी मस्ती सगळं संपलेली आहे. आता यांची मस्ती चालू झालेली आहे. आता लहान बाळ दुसरं बघायला भेटेल. हे बघा कसं माझं बघून बघून कसं ह्यांच्यात पण मस्ती चालू झालेली आहे. कसं घसरगुंडी खेळतात बघा.
जातेस ती.
माझ्या आधी तिथं जाऊन बसले, व्हिडिओ तयार कर म्हणून. दोघांची पण मस्ती फुल एन्जॉय केलो आम्ही, एवढी मजा येत होती.
चला तर मित्रांनो, आम्ही हा केलेला एन्जॉय. हा व्हिडिओ, आमचा छोटासा व्लॉग पाहून तुम्हाला आवडला असेल तर कृपया चॅनलला लाईक किंवा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला कृपया करून विसरू नका. आणि आम्ही आता हा व्हिडिओ इथंच संपवणार आहोत आणि धन्यवाद.